बनावट शिक्क्याच्या आधारे बनावट सह्या करणारे बापूराव राठोड यांच्यावर फसवेगिरीचा गुन्हा नोंदविण्याची बाळासाहेब राठोड यांची मागणी. उदगीर शंकर माध्यमिक व उच्च माध्यमिक ही शाळा नगरपरिषद हद्दीमध्ये येते. ही शाळा 60 आर जमिनीवर बांधलेली आहे. ही शाळा बापूराव राठोड व बाळासाहेब राठोड यांच्या मालकीची आहे. 6 नोव्हेंबर 2017 रोजी बापूराव राठोड यांनी मयत शंकरराव राठोड यांच्या नावाची मालमत्ता स्वतःच्या नावे नगर परिषद येथे नामांतर करून घेतले. 16 जून 2010 व 6 फेब्रुवारी 2014 रोजी बांधकाम प्रारंभ प्रमाणपत्र घेतले. 16 एप्रिल 2011 रोजी बांधकाम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र घेतले. ते नामांतर होण्या अगोदरचे आहेत. बापूराव राठोड यांनी बांधकाम प्रारंभ व बांधकाम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र तयार करून शासनाचे अनुदान व भाडे हडप केले आहेत. बनावट शिक्के, बनावट प्रमाणपत्र तयार केल्याचे सिद्ध झाले असतानाही नगर परिषद प्रशासन यावर कारवाई करण्यास टाळाटाळ करीत आहे. पूर्णविराम. बनावट प्रमाणपत्रे तयार करणारे बापूराव राठोडवर भारतीय दंड संहितेच्या कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी बाळासाहेब राठोड यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनाने केलेली आहे. या निवेदनाची दखल मुख्याधिकारी उदगीर घेते का का या निवेदनास केराची टोपली दाखवते, याकडे उदगीरकरांचे लक्ष लागले आहे.